पोहाळे तर्फ बोरगाव येथील ओढ्यावरील लोखंडी साकव पूल जीर्ण अवस्थेत, पावसाळ्यात शेतकऱ्यांनी ये जा करण्यास अतिशय धोकादायक. लोखंडी साकव पूल पावसाळ्यापूर्वी त्वरित बांधण्याची शेतकऱ्यांची मागणी. पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील ओढ्यावरील लोखंडी साकव पूल जीर्ण अवस्थेत असून या लोखंडी साकव पुलाच्या पट्ट्या, शिड्या आणि पोल हे गंजलेले आहेत. काही ठिकाणच्या लोखंडी पट्ट्या तर पूर्णपणे उखडलेल्या आहेत. त्यामुळं पावसाळ्यात ये जा करण्यास हा लोखंडी साकव पूल अतिशय धोकादायक बनला असून एखादा बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. ओढ्याच्या पलीकडे शेतीक्षेत्र असलेले शेकडो शेतकरी दररोज पावसाळ्यात ओढ्याला पाणी आल्यानंतर या पुलावरून ये जा करत असतात. पण हा पूल जीर्ण अवस्थेत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. गेल्या 30 वर्षामध्ये नाममात्र डागडुजी वगळता या साकव पुलाचं कोणतंही बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागानं न केल्यामुळे पुलाची ही अवस्था झालेली आहे. त्यामुळं पावसाळा सुरू होण्यापूर्वी हा लोखंडी साकव पूल त्वरित नव्यानं बांधावा अशी मागणी येथील स्थानिक शेतकऱ्यांच्याकडून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.
पोहाळे बोरगाव, पोहाळे बोरगाव तिथं साकव पोहाळे बाद झालेला आहे. लोखंडी सगळे झिजून हे बाद होत आलेलं आहे.
साकवाचं काम 30 वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण आता साकव फार घायला आला आहे. सगळं पूल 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 सगळं झिजून तांबऱ्या खाऊन तांबऱ्याने खाऊन पडायच्या मार्गात आहेत. तरी पण लोकांना जाण्याचा प्रश्न म्हणजे धोक्यात आहे, सगळं होऊन बसलेलं आहे. तरी पण हा पूल ताबडतोब लवकरात लवकर शेतकऱ्यासाठी बांधावा ही विनंती आहे.